हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही मोबाईल एडिक्शनबद्दल बोलूया. छोटे मुलांचं जास्त. आपल्या सर्वांना काय वाटते, आपलं मूल genius व्हायला पाहिजे, हुशार व्हायला पाहिजे. मग आपण ते प्रकारे तयारी करतो का, हे महत्त्वाचं आहे. आपण तयारी करतो त्याच्यासाठी काय करतो? आता पूर्वी काय असायचं? पूर्वी जेव्हा दिवस गेलेले असतात तेव्हापासून मुलाचे चांगले होण्यासाठी, म्हणजे जेवण खाण तरी आहे, इवन चांगलं ऐकणं, चांगलं वाचायचं, हे सगळं असायचं. पण हल्ली जरा काळ बदललेला आहे. जनरेशन गॅप असेल, बरेच काही बदल झालेला आहे. हल्ली मुलांचे हातातनं तुम्ही मोबाईल काढून घेऊन बघा. अहो एवढ्या का, छोटे मुलांना जेवायला सुद्धा हातात मोबाईल देतात आणि मग जेवतात. मग तर किती भरवा त्याला, किती खात जाते, तर नीट चावत नाही, काही टेस्टचं काही नाहीये. त्यामुळे हे मोबाईल अडिक्शन कश कधीपासून चालू होते? ते मूल छोटं असताना भरवायला जेवत नाही किंवा आई आपले कामात असते, मोबाईल हातात देऊन टाकला की निवांत, म्हणून मोबाईल मुलांचे हातात दिला जातो. पण ह्याचं अडिक्शन का नाही, अल्कोहोल सिगरेटपेक्षा सुद्धा जास्त होते. अहो आपण लहानपणी असताना किंवा आपल्या मुलांच्या वेळी जरा आठवा की कशी होती संध्याकाळ. बाबा कामावरनं घरी आले की आपण सगळे एकत्र बसणार, मुलं अभ्यास करत बसणार, काही होमवर्क वगैरे अवघड असलं की विचारणार, धाकटं मूल असलं की तर खेळत असणार तिथे, असं वातावरण होतं. हल्ली काय होते, बाबा आपल्या आपले मोबाईलवर, आई आपलं काहीतरी यूट्यूब चॅनल आणि काहीतरी बघत असते, मुलं आपलं आयपॅड असेल, मोबाईल असेल घेऊन सगळे एकत्र असतात, फिजिकली एकत्र असतात, पण मेंटली एकत्र असतात का? नाही. प्रत्येकजण आपले दुनियेत असतो.
हेच आपण परिणाम बघितले का मुलांवर काय होत होतं? मुलं एग्रेसिव्ह होतात, इम्पेशंट होतात. एवढेच काय, एकदम खोकला आला तुम्हाला. पूर्वी कसा मूल लगेच उठून जाईल आणि पाणी आणून देत होतं, आता तर आपलेच नादात आहे. तुम्ही काही सांगितलात तरी एक ते लक्ष देणार नाही आणि जोरात विचारलात की का काय पाहिजे, एकदम अग्रेसिव्हली विचारेल तुम्हाला. त्यामुळे हे सगळे बदल आपल्याला दिसतात. ह्याचे शिवाय काय बदल होतात माहीत आहे आपल्याला? पूर्वी आपण आउटडोअर खेळत असतो, बाहेर ग्राउंडवर खेळत असतो. हल्ली मुलं मोबाईल घेऊन हातातच बाहेर जातच नाही, त्यामुळे सूर्यप्रकाश अंगावर पडत नाही. सूर्यप्रकाश आपल्या अंगावर पडला ते आपल्याला माहीत आहे, आपला डी व्हिटॅमिन आपल्याला मिळते. त्यामुळे डी व्हिटॅमिन मिळत नाही, मग मोठ्यांना सुद्धा त्याच्यासाठी गोळ्या घ्याव्या लागतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी होतीये. आणि एक मेन होते म्हणजे स्लीप डिसऑर्डर. शांतपणानं झोप लागत नाही. अहो असं सुद्धा दिसून आले, रात्री झोपल्यावर सुद्धा मूल हातात मोबाईल घेऊन तर स्क्रोल केलेगत ॲक्शन करत असते. हे झालं स्लीप डिसऑर्डर. आणि स्लीप डिसऑर्डरमुळे आणि काही काही नवीन आजार येतात. ओबेसिटी वाढते, एट्टी पर्सेंट ओबेसिटी एका ठिकाणी बसून असल्यामुळे वाढते. का सारखं खात बसायचं, टी व्ही बघायचं, मोबाईल बघायचं, तोंडात घालायचं, किती खातो काही माहीत नाही, चावलं जात नाही, त्यामुळे ओबेसिटी वाढते आणि डेव्हलपमेंट स्लो होतीये हे पण दिसायला लागलेलं आहे. मुलं बोलायला लागली की काय, आई आपल्या कामात, वडील आपल्या कामात, मुलाच्या हातात मोबाईल दिलं झालं. मुलं मोबाईलवरचं ऐकतात, युज्वली कार्टून तर आहे, त्यातनं त्यांना स्पष्ट किती ऐकायला मिळते, लिप मुवमेंट कळतात, हे कळत नाही. कित्येक वेळेला आपल्याला माहीत आहे म्यूट कॅरेक्टर असतात ते. आणि बोलणं टू सायडेड असते का तिथे? नाही. पूर्वी आपण मुलांशी बोलत होतो, लहान मुलाशी, आणि किती खेळवत होतो. आपण मुलाशी बोलताना तर आपल्याला कसं आपल्याशी बोलायचं, आपल्याला इमिटेट करायचं बोलायला, हे सगळं निघून गेले. त्यामुळे मुलांचं स्पीच उशिरानं व्हायला लागलेलं आहे. त्यांना स्पीच थेरपिस्टकडे न्यावं लागते.
त्याच्याशिवाय त्यांचं बोलणं होत नाही. मुलं उशिरा बोलायला लागलेली आहेत. रिअल वर्ल्डमध्ये बोलायला त्यांना येत नाही. आणि इंटरॅक्शन आपण बोलताना कसं असते, आपलं बॉडी लँग्वेज पण असतीये, पण ते कार्टून्सांना बघून त्यांना काही बॉडी लँग्वेज वगैरे शिकतात का? नाही. आणि त्यांची बॉडी इनॅक्टिव्ह होते, इनॅक्टिव्ह होते, एका ठिकाणी बसून बघत असतात. ह्याच्यामुळे काय होते, मुलांचं डेव्हलपमेंट व्यवस्थितपणे होत नाही. मग आपली मुलं कशी genius होतील हो? मुलं genius व्हायला पाहिजे, हुशार व्हायला पाहिजे. ते त्यांच्याशी बोला ना, त्यांना शिकवा टू प्लस टू किती होते, किंवा दोन फुलं आणा, दोन पानं आणा, किंवा फुलं पानं जोडून शिकवा त्याला. दोन फुलं ठेवा आणि दोन फुलं ठेवा, एकूण किती होतात विचारा, किंवा चार झाली त्यातला एक काढून घ्या म्हणजे किती उरतात विचारा. त्यामुळे मोबाईलमधनं नो डाऊट शिकायलाही मिळते, नाही म्हणत नाही मी, पण छोटे मुलांना मोबाईल बिलकुल देऊ नका. दिलात तरी अगदी अर्धा तास. दोन वर्षाचे खालचे मुलांना तर बिलकुल द्यायचं नाही. त्याचे दहा वर्षाचे खालचे मुलांना दिवसाला अर्धा तास दिलात की बास झालं. पण हल्ली मस्ट पण झालेला आहे, मलाही माहीत आहे. मुलांचं होमवर्क म्हणा, हे सगळं आपल्याला मोबाईलवरच येते, त्यामुळे त्यांच्या हातात मोबाईल द्यावाच लागतो. आणि एकदा ते मोबाईल होमवर्क बघायला म्हणून घेतलेला, नंतर तिथून ते कार्टूनला किती कधी जातात आपल्याला कळत सुद्धा नाही. त्यामुळे मुलं आपली genius व्हायला पाहिजे, ते मोबाईल त्यांचे हातात कमीत कमी वेळ द्या. देऊ नका म्हणत नाही मी, कमी वेळ द्या. त्यामुळे काय होते, मुलं एकमेकांशी बोलायला शिकतात, एकमेकांबरोबर खेळतात, घरात एकमेकांशी छान बोलतात. आणि हे सगळं करायला मुलं, मी म्हटलं, ते अनुकरण प्रिय असतात. आई चोवीस तास मोबाईल घेऊन बसली की मूल काय शिकणार हो? मूल पण मग घेते, लॅपटॉप घेते, आयपॅड घेते, काही घेते आणि फॉलो करते आईला. त्यामुळे ॲटलिस्ट आपण तरी मुलांसमोर स्क्रीनवर राहू नये. ओके, आपण काम करतो. आता मी मोबाईलवरच मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे मला मोबाईल वापरायलाच पाहिजे. मग मी काय करते, माझी नात शाळेला गेल्या वेळा मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे त्यांच्यासमोर आपण कमीत कमी मोबाईल वापरायचा, हे आपण जरासं पथ्य पाळायला पाहिजे. पुस्तकं चांगली वाचूया. आपण वाचत असले की ती पण वाचत बसतात, त्यामुळे आपल्याला वाचायला आवडेल, त्यांनाही वाचायला शिकतात. आपण वाचलं नाही, आपण चोवीस तास मोबाईल घेऊन बसलो तर मुलं काय करणार? मुलं पण करणार. त्यामुळे आपली मुलं आपल्याला genius व्हायला पाहिजे असं वाटत असलं तर मोबाईलचा वापर कमी करायचा. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल प्लीज सांगा मला. Have a good day.